सर, विधानसभेला चाळीस लाख मतदार बोगस सापडले. आता ही झेडपीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेच, जवळजवळ वाजलेलंच आहे. न्यायालयाने निवडणुका घ्यायला लावल्या आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा चौदा लाख मतदार हे बोगस सापडलेत. कालचीच बातमी आहे. याबाबत आपण कसं मार्गदर्शन करणार?
या संदर्भामध्ये माननीय लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी दोन पत्रकार परिषदा घेऊन यामध्ये अनेक गौप्यस्फोट केल्यानंतर या सगळ्याच विषयी एक पारदर्शकता असावी अशी सर्वसामान्य मतदाराची अपेक्षा आहे. कारण मतदानाचा हक्क हा सगळ्यात पवित्र हक्क समजला जातो. असं असताना या सगळ्या जो संभ्रमाची परिस्थिती याला निवडणूक आयोगानं योग्य उत्तर दिलं पाहिजे. निवडणूक आयोगानं यामध्ये ट्रान्सपरन्सी आणली पाहिजे आणि निष्पक्षपातीपणानं निवडणुका झाल्या पाहिजेत हीच आपली अपेक्षा आहे. आणि त्यामुळे या पद्धतीने जे काही बोगस मतदार जे आढळून येत आहेत यामध्ये नक्की जबाबदार कोण याची दोषनिश्चिती व्हायला हवी आणि निवडणुका या निपक्षपातीपणानं पार पडायला पाहिजेत ही प्रत्येकाची अपेक्षा आहे.
मध्यंतरी
लोकप्रतिनिधी जसं शोधता, लोकप्रतिनिधी जसं सांगतात का बुवा मतदार वाढवा, मतदार यादीमध्ये नावं घ्या, त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधी असं का सांगत नाही का बोगस मतदार शोधा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा?
नाही, लोकप्रतिनिधी ही नेहमीची सिस्टम आहे की मतदार याद्यांचं वाचन क केलं जाणं हे तितकंच गरजेचं आहे. परंतु यामध्ये काही गोष्टी ज्या निवडणूक आयोगाच्या नियमांमध्ये बसून काही गोष्टी ज्या नंतर बदलल्यात की जे काही मतदान ऐन अगदी आदल्या दिवशीपर्यंत लागू शकतं, या काही गोष्टींमध्ये लूपहोल्स राहिले असतील तर ते निवडणूक आयोगानं दूर केले पाहिजे, जेणेकरून निवडणूक प्रक्रियेविषयी कुणाच्याही मनात शंका निर्माण होता कामा नये.
मध्यंतरी मशीन मॅनेज करून निवडणुका जिंकल्या विधानसभेच्या, असा एक समज झाला होता किंवा तो त्याबद्दल काय सांगाल?
कसं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाविषयी अनेकांच्या मनात आजही शंका आहे. परवाही माननीय राहुल गांधी यांनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स जर आपण बघितली तर या प्रेस कॉन्फरन्सनी या शंकेचं सावट आणखी गडद होते. आणि एवढी मोठी मेजॉरिटी आल्यानंतर जे सरकार आत्ता राज्यात आहे या सरकारनं घेतलेले मला पाच ठोस निर्णय सांगा. जर एवढी थम्पिंग मेजॉरिटी आहे, एवढ्या थम्पिंग मेजॉरिटीनंतर ज्या पद्धतीनं सरकार पुढे जाताना दिसायला हवं होतं ते आज आपल्याला दिसतंय का, हा सर्वसामान्य लोकांच्या मनातला प्रश्न. पण आता या होऊन गेलेल्या निवडणुका आहेत, परंतु याविषयी नक्कीच संभ्रम आहे का, तर हो, अनेकांच्या मन मनात याही विषयी संभ्रम आहे. अनेक मतदारसंघांचे निकाल जर आपण बघितले तर मतदारसंघांचे निकाल धक्कादायक वाटावेत असे आहेत, ती वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषदांमधून जे काही पुराव्यानिशी आरोप केलेले आहेत याचं खंडन म्हणा किंवा याचं स्पष्टीकरण देणं ही माननीय निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे.
मध्यंत.
तुम्ही पहिला कार्यकर्ता हा मनसेचा होता.